बघा, हे पेट्या भरल्यात, एक दोन तीन चार पेट्या.
चल मारता का मिठी मारले
आणि डंपर पाहिजे नको, घेऊन येतो मी डंपर.
चल आपण फिरायला जाऊया, चल.
ते कुठच्या तरी साईडवरची केबिन आहेत, एका साईडला झुकली, एका साईडने. नमस्कार, मी गंधार साळगावकर, पुन्हा एकदा स्वागत करतो Kokani gandhar या चॅनलवर. तर एक भाडं आलं आहे इथून, लोकलच आहे. लोकल म्हणजे चहा घेऊन ये. लोकल म्हणजे इथून कुठे आकेरी, ते जवळ सिंधुदुर्गातच भरायचं आहे. आणि इथून गो घाटकोपर, घाटकोपर की अंधेरी आहे. तर चला जाऊया, नाश्ता करतोय. वाजलेत किती, पावणे अकरा आले गो, सव्वा दहा वाजले. मस्तपैकी नाश्ता करतोय, घावणे आणि चटणी आणि चहा, कोरा चहा. हा, काय करतो तू, काय खातोय सांग मला.
शिल्पा.
<laughs> काय खातो?
शिल्पा.
घावणे खातो ना रे तू, शिल्पा खातोय म्हणता. <laughs> चला जाऊया, अहो चला. तर अयांश, अयांश तू येणार?
नाही.
नाही येणार, नाही येणार, नाही येणार, नाही येणार रे, मी खूप लांब जातोय रे,
येणार. येणार येणार. येणार. मी पण खूप लांब येणार.
नको रे,
येणार.
धरून देईन का ना. <laughs> चला सुजिता आहे का, घे गो, घे का
नाही येणार. आपणच खेळलेलं.
आपणच ज्ञानोचा. अरे नाही आहे, मी लांब जातोय,
त्याका सांगता नाही होता जातोय तर
जाऊन येतो मी पटकन. अरे थांब
बरोबर घेता कसो ना, पण त्या त्याका पहिलाच तुम्ही सांगता हय जातोय थंय जातोय का तो पाटलाला
आता सोडूक नको.
अरे, येतो ना तुला काहीतरी घेऊन येतो.
जाव.
काय पाहिजे तुला, काय पाहिजे सांग.
घेता हो असा घेऊन जरा फिरून हाडला.
नाही तुला काय पाहिजे सांग, मी घेऊन येतो.
शेगडी काय आता परत शेगडी हाडली अंगार.
सांग पटकन सांग.
हा त्या
ट्रॅक्टर, ओके ट्रॅक्टर घेऊन येतो तुला. केवढा मोठा ट्रॅक्टर?
एवढा.
हां, एवढा मोठा, ओके.
एवढा. हा. हा.
अजून काय पाहिजे विचार.
अजून
देशी.
जे सी बी, यांचे कॉन्ट्रॅक्टरच जातो नक्की. <laughs> ट्रॅक्टर आणि जे सी बी. डंपर नको मा,
चल मारता का मिठी मारले.
धप्पा पाहिजे.
डंपर पाहिजे नको, घेऊन येतो मी डंपर.
चल आपण फिरायला जाऊया, चल.
ज्ञानच दस बरं का ज्ञान होती ज्ञान
आपण इकडे जाऊया, विघ्नेशकडे जाऊया, चल.
ज्ञानाची जावी द्या
किंवा आई विघ्नेशकडे जाते ना.
चल विघ्नेशकडे जाऊया, चल विघ्नेशकडे जाऊया, चल.
हो हा ज्ञान.
आयांशला फसवलं आणि आलो. चला, इथून आपल्याला ना आकेरीत जायचंय. सावंतवाडी, सावंतवाडीच्या जवळच आहे, म्हणजे सावंतवाडीच्या अगोदर आकेरी म्हणून गाव आहे, तिथे जायचंय. तिथे काहीतरी थोडंसं माल लोड करून आपल्याला घाटकोपरला जायचं. गणपती बाप्पा मोरया. तर आता मी ना कुडाळमध्ये पोहोचलोय आणि पार्टीवाल्याचा कॉल आलेला, म्हणजे मी आता ज्याच्याकडे भरायला जातोय ना तर त्यांचा कॉल आलेला की समोर जिथे खाली करणार ना त्यांचा आलेला काय, तर म्हटलं आलेला, मी आंघोळ करत होतो म्हटलं. तर नाही नाही त्यांना सांग की जर फोन आला ना तर काहीतरी गाडीचा प्रॉब्लेम झाला, संध्याकाळपर्यंत पोचतो म्हणून सांग. अरे साडे अकरा, आता अकरा वाजले, आता मी गाडी भर अजून भरली पण नाहीये आणि संध्याकाळी मुंबईत पोचणार. आणि ते सांगतात, म्हणजे त्यांनी काय केलंय माहितीये ऑलरेडी, म्हणजे तो त्यांचाच भाऊ आहे की कोणतरी आहे, त्यांना सांगून मोकळे झालेत की मी गाडी भरून पाठवली, म्हणून ते समोरतून फोन करतायत कुठे पोचली गाडी. याच्यात फोन म्हणजे मला खोटं बोलायला लावतायत की तू खोटं बोल, की सांग गाडीचं काहीतरी झालंय म्हणून. असं नाही होत ना, आपल्या रक्तात नाही ते खोटं बोलणं. काय ते असू दे, जे काय ते आहे ते खरं. बाबा उशीर होणार तर उशीर होणार, आता भरली तर आता भरली. खोटं बोलून मान लोक ना इथेच चुकतात. खोटं बोलून काय भेटतं लोकांना काय समजत नाही. जे काय आहे ते खरं बोला. खोटं बोलून आणि प्रॉब्लेम क्रिएट होतात माहिती आहे. कधी कधी काहीतरी म्हणजे मला पण माझ्या बाबतीत पण होतं बाबा, म्हणजे फोन करतात अरे कुठे पोहोचली गाडी, मी सरळ सांगतो बाबा इथे गाडी आहे, मला अजून दोन तास लागणार, तीन तास लागणार, म्हणजे जे काय ते आहे ते. आताच खोटं, अरे नाही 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 मी येतो अर्ध्या तासात पोहोचतो, थांबा थांबा, अर्ध्या तासात पोहोचणार का तू? नाही पोहोचणार. मग खोटं बोलायचंच नाही तर. त्यामुळे हे आता मला खोटं बोलायला सांगतायत खरं, पण मी आता परत जर त्या माणसाचा फोन आला ना तर सांगणार सरळ, बाबा तुझ्या भावाने या या वेळेला गाडी भरली होय की नाही, सरळ सरळ विषय, अजून भरलीच नाही आणि तिकडे पोहोचणार कधी काय विचार. चला जाऊया आता पटापट. मी आता झारा हो कुडाळमधून पुढे आलोय गणपती मंदिरच्या इथे, तर मी अजून पोहोचलो नाही आहे, आता जातोय. आणि आता त्यांचा कॉल आलेला समोरून, म्हणजे जे ज्यांनी मागवलंय ना हे सामान ते त्यांचा कॉल आलेला की कुठे पोहोचला म्हणून. म्हणजे मी त्यांना खरं खरं काय ते सांगितलं. म्हटलं तुम्हाला जर काय सांगितलं असेल गाडी सुटली आहे बाबा, तर मी अजून सुटलो नाही आहे. सुटलो नाही म्हणजे गाडी भरलीच नाही आहे. तर आता जातोय भरायला. तर जर तुम्ही जर समजत असाल की संध्याकाळी पोहोचेन वगैरे, तर आता मी भरल्यानंतर रात्री बारा वाजतील. तर ते खूप अंडरस्टँडिंग होते, म्हणजे समजून घेतलं त्यांनी, म्हणजे ठीक आहे ठीक आहे, जे काय असेल ते चांगलं आहे, मग तुम्ही भरा गाडी आणि निघा, मग आपण डिस्कस करूया कधी आज रात्री खाली करून घ्यायची आहे की उद्या सकाळी. तर पटकन जाऊया तिथे, भरूया आणि हे करूया, काय म्हणतात ते, निघूया. बघितलात किती म्हणजे खरं बोलल्यानंतर किती मस्त, म्हणजे समोरचा माणूस पण समजून घेतो. जे काय असेल ना ते आयुष्यात ना कधी पण खरं बोला बाबांनो. खोटं बोललात की तुम्ही फसलात. एक खोटं बोललात की त्याच्यानंतर दुसरं खोटं बोलावं लागेल शंभर टक्के. पण जर त्याच वेळी जी सिच्युएशन असेल ना त्यावेळी तुम्ही खरं बोललात, एकाच वेळी काय व्हायचं ते त्याच वेळी होऊन जातं, समजलं काय? त्यामुळे माणसाने ना जास्तीत जास्त, जास्तीत जास्त नाही, शंभर टक्के खोटं खरं बोललं पाहिजे रे बाबा. होय होय चला, हां हां. हे बघा, हे पेट्या भरल्यात, एक दोन तीन चार पेट्या, आणि ते आमचे दोन आठवडे झाले <laughs> गाडीमध्येच आहेत. दोन मिनिटात गाडी भरली, दोन मिनिटात. चला आता कंटिन्यू चालत राहणार, कुठे जास्त टाइमपास नाही करणार. वाटेत काही जेवणाला थांबणार तेवढा, चहा वगैरे प्यायला संध्याकाळी, आता नाही चहा वगैरे, नाश्ता करून आलोय पोटभर. भांडूपमध्ये खाली करायचंय काय जास्त, चार पेट्या आहेत, दोन पिशव्या, बस एवढंच सामान आहे. आणि कसं विषय आहे माहिती आहे, आमचा ना मेन लोड आम्ही मुंबईतून भरून येतो. बऱ्याच जणांना काय वाटतं माहिती आहे की मुंबईत जातोय एम टी येतोय, <laughs> म्हणजे एम टी जातोय, जाताना माझं काहीतरी घेऊन जा, असे पण मला काय काय जण भेटतात. अरे आलायस मुंबईत की कॉल कर, जाताना आमचं घेऊन जा, नाहीतरी काय एम टीच जाणार आहेत. आम्ही मुंबईतून एम टी येत नाही, मुंबईतून आम्ही मेन लोड भरून येतो प्रॉपर. तर चला निघूया, जास्त वेळ नाही काढत. वाजले किती तुम्हाला सांगतो, बरोबर अकरा वाजून एकोणतीस मिनटं झाली, म्हणजे साडे अकरा वाजलेत. तर रात्री किती वाजता पोहोचतोय काय ते बघूया, चला. तर इथे ना कुडाळमध्येच झारापमध्ये एक भारतचा पंप आहे, तिथे डिझेल फुल करतो आणि मग आपण निघूया. हे बघा, या पंपावर ना डेन्सिटी आठशे चोवीस आहे दिसते, कमीत कमी एवढी तरी पाहिजे. मस्त वेळ टाकी फुल झाली आहे. आता बघूया ह्या पंप ॲव्हरेज किती टाकतो ते बघूया. झिरो तर केला आहे, बघूया कुठे आता कुठपर्यंत गाडी जाते बघूया.
बरेच दिवस झाले ग्रीस नाही मारलेलं, तर आता ग्रीस मारून झालंय. चला निघूया. चालत राहणार चालत राहणार. आता डायरेक्ट मी जिथे जेवायला थांबणार ना तिथे भेटूया तुम्हाला. मी आता ओसरगावच्या टोलच्या थोडासा अलीकडे, आता हा टर्न मारला की लगेच ओसरगावचा टोल येईल. तर मी आता ना राजापूरमध्ये पोचलोय जवळ जवळपास आणि ते त्या दिवशी जेवण केलेलं बघा राधाकृष्ण हॉटेल, तिथेच आज मी जेवण करणार आहे. तर वाजलेत किती सांगतो तुम्हाला, बरोबर दोन वाजलेत. आजही तिथेच जेवण करणार मी. तर भूक पण लागली आहे बऱ्यापैकी. तर मी आज फिश थाली वगैरे ट्राय नाही करणार, वेगळं काहीतरी ट्राय करायचा विचारू. जर चिकन असलं ना तर चिकन घ्यायचा विचार केला आहे मी. आज मी इथे चिकन थाळी ऑर्डर केली आहे, बघा बघूया कशी आहे. बघा चिकन थाळीमध्ये त्यांनी अंड पण दिलं आहे, चिकन आहे, रस्सा आहे, कांदा, चपाती, भात नंतर देतील आणि कोशिंबीर आहे. ओके, मस्त आहे, चांगला आहे, चांगला. मस्तपैकी जेवण झालंय, मस्त पोटभर जेवण झालंय. आणि ना मला आज आईस्क्रीम खावंसं वाटत होतं, पण कंट्रोल केलं, स्वतःवर कंट्रोल केलं. <laughs> सर्दी बरी झाली नाहीये, प्रॉपर बरी झाली नाही, थोडीशी आहे, त्यामुळे बघूया. आईस्क्रीम खायची खूप इच्छा होती. आणि इथे ना या हॉटेलवाल्यांनी मस्तपैकी पार्किंग केली आहे आता. आता टेन्शन नाही, अगोदर रस्त्यावर गाड्या लावायला लागायच्या, आता इथे पार्किंग झाली आहे, टेन्शनच नाही. चला निघूया. बरोबर अडीच वाजलेत, जेवण वगैरे करून आता निघालोय. बघूया आता आता कुठे कुठपर्यंत कुठपर्यंत म्हणजे आता मला कंटिन्यूच गाडी चालवायची आहे जास्तीत जास्त. आता पार्टीवाल्याने जर सांगितलं रात्री खाली करून घेतोय तर मग मी जाणार भांडूपला, नाहीतर नाहीतर पनवेलच्या अगोदर कुठेतरी ना झोपायचं मस्तपैकी, नाहीतर वाशीत जाऊन आणि सकाळी सकाळी गाडी खाली करायला जायचंय. किती रस्ता खराब आहे विचार करा, खरंच खूप खराब आहे, खूप. थोडासा मध्ये सिमेंट रोड भेटतो, परत हा खराब रस्ता. मग त्यापेक्षा ते वाटूळ मार्ग गेलेलं काय वाईट आहे. थोडासाच काय तो देवरुखला रस्ता खराब भेटेल देवरुखच्या अगोदर, त्याच्यानंतर चांगलाच आहे रस्ता सगळा. हे काय ते बघा समोरचा जो कंटेनर चाललाय ना, केबिन आहे I think, ते कुठच्या तरी साईडवरची केबिन आहेत. एका साईडला झुकली आहे, एका साईडने वरती आहे.
तर अशा प्रकारे आम्ही आता ना संगमेश्वरमध्ये पोहोचलोय. खरंच खूप कंटाळा आला या रस्त्याचा, कमरेची वाट लागली. एकतर गाडीमध्ये काहीच वजन नाही आहे, खूप लाईट म्हणजे खूप वजन कमी आहे. ते चार पेट्यांचं कसलं असणार वजन. आणि हा रस्ता एवढा खराब, खरंच कमरेची वाट लागली. तर आता बरोबर पावणे पाच वाजता मी पावणे पाच हो पावणे पाचला मी संगमेश्वरात पोहोचलोय. चालत राहायचं चालत. मी आता ना कुठेतरी कॉफी ब्रेक घेणार आहे, एक मस्तपैकी कडक कॉफी कुठे भेटते का बघूया. तर मी संगमेश्वर काढलंय आणि धामणीच्या थोडंसं पुढे आलो. इथे एक हॉटेल दिसलंय, तिथे चहा नाही तर कॉफी पिऊया. चला. केव्हापासून दोन अडीच वाजल्यापासून गाडी चालवतोय. आता पाच सव्वा पाच झाले, एक अडीच साडेतीन साडेचार दोन अडीच तीन तास गाडी चालवली. पंधरा वीस मिनिटं टाइमपास केला <laughs> कॉफी पिण्यासाठी. थोड्याच वेळात सूर्य सूर्यास्त होईल, काळोख होईल. आपण चालत राहायचंय, थांबायचं नाही. बघूया, त्यांनी काय अजून सांगितलं नाही मला की हे कर म्हणून, काय म्हणतात ते, उद्या खाली करायला ये की आज करायला ये, अजून काय सांगितलं नाहीये. ते बोलले ये तू, मग बघूया आपण काय ते. तर मला तर अकरा बारा वाजणार पनवेलमध्ये पोहोचायला, कारण निघालोय की तिला अकरा साडे अकराला काहीतरी निघालेलो, त्यामुळे उशीर तर होणारच, बारा तास लागतात इथून. तर बघूया काय म्हणतात ते. जर उद्या सांगितलं तर वाटेत कुठेतरी झोपायचं आणि उद्या डिलिव्हरी द्यायला जायची. चला निघूया. साडेसात वाजले मित्रांनो आणि मी आता ना खेड वगैरे क्रॉस करून पुढे आलोय. चालतोय, नॉनस्टॉप चालतोय, थांबत नाहीये कुठे. बघूया किती वाजता पोहोचतो आपण. तर मी आता महाड वगैरे सगळं क्रॉस केलंय. आता आंबे तर काहीतरी आलेलं. तर साडेआठ वाजलेत बरोबर. मग अशी कॉफी पिल्यापासूनची गाडी म्हणजे सकाळपासून जवळ जवळजवळ चालवतोय. आता साडेतीनशे किलोमीटर गाडी चालवली मी. अजून काय थांबायचा विचार नाहीये. जेवणाचा वगैरे बघूया पुढे. माणगाव वगैरे, माणगावमध्ये विचार करतोय काहीतरी खाऊन घ्यायचं. बघूया, अजून काय अनप्लॅन आहे, अनप्लॅन, काहीच प्लॅन नाहीये. चालूया, चालत राहूया.
<laughs> तर मित्रांनो, आपण आता कुठे पोहोचलो सांगा. खूप दिवसानंतर, <laughs> बऱ्याच दिवसानंतर आम्ही माणगावच्या ट्रॅफिकमध्ये पोहोचलोय. माणगाव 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 खूप दिवसांनी मी ना आता नाही आता माणगावमध्ये पोहोचलोय आणि खूप दिवसांनी ना चायनीज खायचा मूड झालाय. तर चिली वगैरे काहीतरी घेतो, जास्त हेवी नाही जे खाणार आहे, हाफ चिली सूप वगैरे एवढंच खाणार आणि जाईल. खूप दिवसानंतर, हा बरेच दिवस झाले चायनीज नाही खाल्लं. तर इथे माऊली चायनीज म्हणून आहे, तिथे पटकन जाऊया आणि आपला डिनर करून येऊया. चला. रोडला बघा ट्रॅफिक, जबरदस्त ट्रॅफिक लागलं आहे. रनिंग ट्रॅफिक आहे, जास्त काय ते नाही आहे. पटकन आपण खाऊन घेऊया. वाजलेत बरोबर नऊ वाजले. चला तर आपण जेवण करेपर्यंत ना हे बघा ट्रॅफिक पण क्लिअर झालंय, मस्त काम झालं. आता ट्रॅफिकमध्ये थांबायला नको, डायरेक्ट अडकतंय कसं काय, तर डायरेक्ट आपल्याला जायला भेटेल. ट्रॅफिक अजिबात नाही, पूर्ण खाली आहे रस्ता. अरे वा, माणगावमध्ये इथे जत्रा लागली आहे, कोकण फेस्टिवल दोन हजार पंचवीस. अरे वाव, गेल्या वर्षी पण होता इथे हा, मस्त. तर ह्या वर्षी ना मी एकाही जत्रेत गेलो नाहीये, एकाही जत्रेत. सुचिता आणि आयान मस्तपैकी अमरावतीत जत्रेत मजा करून आली. एका तरी जत्रेत जायचंय मला, एका तरी. <laughs> बघूया आता, जवळजवळ जत्रा सगळ्या संपत आल्यात. तर आता आंगणेवाडीची जत्रा राहिली आहे, त्याच्यानंतर आपल्या जवळपास एकही जत्रा नाही, सगळ्या जत्रा झाल्या. आणि म्हापशामधली बोंडगेश्वराची जत्रा आहे, तिथे जाऊ शकतो. बघूया कुठेतरी जाणार, वेळात वेळ काढून जायचंय मला, एक तरी जत्रा अटेंड करायची आहे. मी आता ना हे काय म्हणतात ते इंदापूर वगैरे काढून ना एका एच पी पंपाच्या बाहेर इथे थांबलोय आणि पार्टेवाल्याला कॉल केलेला, ते बोलले उद्या सकाळी नऊ नऊ साडे नऊ पर्यंत जरी आलेस आलात तरी चालेल असं बोलले. तर आपल्याला ना भांडूपला गाडी खाली करायची आहे, तर ते लोकेशन पाठवतील. तर आता म्हटलं उगाच सकाळपासून गाडी चालवतोय, आता जवळजवळ वाजले किती, दहा दहा वाजले असणार. तर म्हटलं आता उगाच एवढं खेचूया नको, थोडा वेळ इथे थांबतो आणि ह्या एच पी पंपावर इथे थांबून मी व्हिडिओ एडिट करतो ना. सव्वा दहा वाजलेत, सव्वा दहा साडे दहा होत आले. तर मी आता ब्लॉग एडिट वगैरे करून ना विचार केलाय ह्याच पंपावर झोपायचं, मस्तपैकी आराम करायचा. बेड इथेच पुढेच झोपणार, मागे काही झोपणार नाहीये. आणि उद्या खाली करायला जाईन ना ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कशी वाटली जर्नी नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास Kokani gandhar या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, लव you.